राम राम मंडळी. मंडळी, आज भव्यदिव्य असं ओपनचं मैदान महाराष्ट्र केसरी 2025 पार पडतं आहे आटपाडी, जिल्हा सांगली येथे. या मैदानात प्रथम बक्षीस असणार आहे 5 लाख. होय मित्रांनो, हेच ते मैदान 5 लाखाचं, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान 5,09,000चं. तर मित्रांनो, या मैदानात एकूण 31 गट पळाले आणि 31 गटानंतर सेमीचे चट्टे आताच काढलेले आहेत. तर सेमी सेमी एक पर तर ह्या सेमींमध्ये घरणिकेचा राजा, चटणी भाकरीचा पाल्यावर घरणिकेचा राजा आणि त्याच्यासोबत आहे द्वारलेचा हरण्या यांचा सेमी कोणता, तर हे आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती घरणिक्याचा राजा आणि त्याच्यासोबत द्वारलेचा हरण्या हे आपल्याला पाहताना पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती शेवाया आबांचा पाखऱ्या आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये काटाकीर अशी लढत आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल, घरणिकेचा राजा आणि हरण्या वर्सेस शेवया आबांचा पाखऱ्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या लढतीत कोण बाजी मारेल आणि गुलाबाचं पात्र कोण होईल? तसेच या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण कोण होईल, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.